आज तारीख आहे चोवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि गावडेबाची शपथ घेऊन सांगतो, साधारण सात की सहाच्या दरम्याने माझ्या कानावर एक बातमी आली. ह्या सुरेश झोरेने काही त्याच्या नातेवाईकांकडे मान्य केलं, म्हणजे देव आहे इथे, तो गावडोबा आहे, जागृत आहे, माड्याच्या वाडीमधला गावडोबा जागृत आहे. आणि त्या व्हिडिओतसुद्धा मी म्हटलेलं पहिलंच की माझ्या हातून काय चुकीचं घडू घडू नये आणि नाही घडलं. आता मी सांगतो, तिथे शूटिंग चालू असताना काही वेळातच त्यांच्याच नातेवाईकांचे फोन आले की सुरेश झोरे आमच्यापर्यंत पोचला आणि त्याने खाजगीत मान्य केलं की सिद्धेश गावडेला मीच मारलेला. अर्थात ह्या गोष्टी कोर्टात नाही चालणार, कोर्टात वेगळे पुरावे लागणार, पण माणुसकीच्या न्यायालयात मी सांगतो, माणुसकीच्या न्यायालयात सुरेश झोरे दोषी निघालाय. पोलिसांनी त्याच्या कुल्यावर दोन फटके दिले की किशोर वरक यांचे व्हिडिओमधून बेताल बोलणं बंद होईल आणि अशा अपप्रवृत्ती ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात होणार नाहीत. पुन्हा एकदा सांगतो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पोलिसांची मी बाजू घ्यायला आणि वकिली करायला मी बसलो नाही. मी नॉर्मल माणूस आहे. मी फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातली दहा टक्के पोलिसांची बाजू मांडली. हो, दहा टक्के त्यांनी चांगलं काम केलं, नव्वद टक्के काय केलंच नाही असं म्हणतो. वाईट काम वगैरे मला काय म्हणायचं नाही त्याच्यात. पण वरकजी, ह्या तुमच्या सुरेश झोरेवर आता बोकांडग्यावर पोलिसांनी जेव्हा कुल्यावर त्याच्या असल्या कसली मी भाषा केल्या नाहीत, पण गावडे कुटुंबियाचा जो आक्रोश बघितला, अक्षरशः जेव्हा त्यांच्या नातेवाईकाकडून फोन आला की सुरेशने इथे मान्य केलंय की मीच सिद्धेशला मारलं, त्यावेळी त्यांनी रडत रडत मिठी मारली. हा माणुसकीचा न्याय. न्यायालयीन पुराव्याच्या त्या तारीख पे तारीखमध्ये काय होईल, लोक विसरूनही जातील ती केस. पण मी काय बोलतोय आणि तो वडिलांचा डोळ्यातून आलेले अश्रू, ते आनंद अश्रू होते, दुःख होतं त्याच्यात, पण त्यांचं म्हणणं होतं की आजच मला न्याय मिळाला बस. त्याने कुठेतरी जाऊन मान्य केलं ना कोणत्या तरी व्यक्तीकडे, आणि तो शरण गेलाय दोन तीन व्यक्तींकडे, त्याच्यात नाही तो ऐका की माझ्याकडून चुकलंय, मी त्या सिद्धेश गावडेला मारलं, फक्त आता मला वाचवा. पण मी त्या वाचवणाऱ्यांना एकच सांगेन, आज वाचवलात, वाचवण्यापूर्वी सिद्धेश हा तुमचा पोरगा असता आणि त्याने त्याच्याबद्दल असं केलं असतं तर तुम्ही वाचवणार होता का, एवढंच बघा. आणि ह्याच सुरेश झोरेने जास्त पोलिसांची जर बदनामी केली असेल, दोन दिवसांनी टाकतो मी सगळे ते व्हिडिओ, तर सुरेश झोरेनेच सिंधुदुर्ग पोलिसांची जास्त बदनामी केली आहे. विशेष करून कुडाळ पोलीसचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांची सुद्धा बदनामी केली आहे. पोलिसांची मजबुरी असते, खाकी इथला लोड आहे, वर्दीतला दर तो नाही बोलू शकत, कारण खाकी वर्दी आहे त्याच्यात दर तो व्यक्त होऊ शकत नाही. पण खाकी वर्दीतले घरातले त्यांचे कोणतरी असतील, त्यांच्या डोळ्यातून जर खरेच अश्रू गाळले असतील, म्हणूनच सुरेश झोरे कुठेतरी तो सरेंडर झाला. कोर्टाकडे, न्यायव्यवस्थेकडे होईल की नाही मला माहिती नाही, पण मला एकच सांगायचं आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, किशोर वरकजी ह्या झोरेच्या कुल्यावर फटके पोलीस घालतील आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, ह्याच्या माध्यमातून तर त्यांनी घालावेत, कारण पोलिसांना गोपनीयरित्या मी देतो झुरेचं काय मी मिळवलं ते. आणि जर पोलिसांनी कुल्यावर जर फटके नाही घातले तर तुमची बेअब्रू वेशीवर टांगेल हात झोरे, झु सुरेश झोरे. मी तर सरळ म्हणतो, किशोर वरकचं एवढं धाडस झालंच नसतं जर क्राईम लेवलचं पाऊल ॲक्शन ॲक्शन मोड ह्या सुरेश झोरेने केलं नसतं. त्याच्यामुळे पोलिसांनी तातडीने या सुरेश झोरेला उचलावं, त्याच्या दोन कुल्यावर दोन असे फटके द्यावेत आणि त्याच्यानंतर त्या कुल्यावर ते फटके बसल्या बसल्यानंतर किशोर वरक यांचा एकही व्हिडिओ पडणार नाही एवढीच मी खात्री देतो, बस. आणि किशोर वरकजी, तुम्हाला क्लीन चिट न्यायालयाकडून मिळेपर्यंत हे ॲडव्होकेट ॲडव्होकेट हे वापरू नका. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या बाकी वकिलांना ते ऐकावं असं वाटत नाही आहे, वेगळं वाटतंय काहीतरी. थांबतो. या व्हिडिओतसुद्धा माझं काही चुकलं असेल, बेकायदेशीर बोललो असेल, मला नोटीस पाठवा. माझा सगळा ॲड्रेस तुम्हाला माहिती आहे. धन्यवाद.